नेवासा तालुक्यातील सौंदाळा ग्रामपंचायतीनं बैलपोळ्याच्या निमित्तानं जगाच्या पोशिंद्याचा अनोखा निवृत्ती सोहळा साजरा केला. सौंदाळा गावचे आदर्श शेतकरी आसाराम दगडू आरगडे यांचा शेतीच्या कामातून वय झाल्यानं सेवानिवृत्ती समारंभ केल्याचे लोकनियुक्त सरपंच शरद आरगडे यांनी सांगितलंय. बैलपोळा हा शेतकऱ्यांच्या जीवनातील तसा महत्त्वाचा सण. बैल शेतामध्ये राबतो तसाच त्यासोबत शेतकरी देखील अहोरात्र शेतामध्ये कष्ट करून काळ्या मातीत हिरवं सोनं पिकवतो. तो आयुष्यभर मेहनत करतो, पण त्याचा कुठेही सत्कार समारंभ होताना दिसत नाही. नोकरी करणारा सेवानिवृत्त झाल्यावर त्यानं नोकरी केलेल्या ठिकाणी त्याचा सत्कार करून त्यानं केलेल्या सेवेबद्दल ऋण व्यक्त केले जातात. परंतु शेतकरी मात्र ढोर मेहनत करूनही त्याचा कधीही सन्मान होताना दिसत नाही. सेवानिवृत्तीचे कुठलेही अधिकृत वय नसतं, मात्र वयोमानानं काम होत नसल्यानं शेतकरी सेवानिवृत्त झाला तर त्याचा देखील सत्कार झाला पाहिजे. म्हणून जगाचा पोशिंदा शेतकरी ज्या शेतात आयुष्यभर राबला त्याच शेतामध्ये यथोचित सन्मान करण्याचा गावातील ग्रामपंचायतीचा सामाजिक भान ठेवून सन्मान करणं आद्य कर्तव्य आहे. त्यास अनुसरून सौंदाळा गावचे आदर्श शेतकरी आसाराम दगडू आरगडे यांचा शेतकरी सेवानिवृत्ती समारंभ त्यांच्या वस्तीजवळील शेतामध्ये आसाराम आरगडे यांना कपडे, टोपी, उपरणं, त्यांच्या पत्नी मंदाबाई आरगडे यांना साडी, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यांनी शेतीत केलेल्या मेहनतीचं ऋण या निमित्तानं व्यक्त करण्यात आलं आहे. सौंदाळा ग्रामपंचायतीनं केलेल्या या आगळ्या वेगळ्या समारंभास कवी बाळासाहेब आरगडे, उपसरपंच भीमसेन गरड, रायभान आरगडे, दादासाहेब आरगडे, सचिन आरगडे, गणेश महाराज आरगडे, बाळासाहेब झावरे, अशोक आरगडे, उत्तमराव आरगडे, चंद्रकांत बोधक, ज्ञानदेव चामुटे, किशोर मुरकुटे, बाळासाहेब आरगडे, बाळासाहेब बोधक, मिनीनाथ आरगडे, मंजू आढागळे, भीमराज आढागळे, साहेबराव आरगडे, लक्ष्मण आरगडे, संदीप आरगडे आदी उपस्थित होते.
आयुष्यभर आमच्या वडिलांनी खूप कष्ट केले. आज त्यांच्या कष्टाचं खरंच चीज झालं असं मी मानतो, कारण की सौंदाळा ग्रामस्थांनी आमच्या वडिलांचा सेवानिवृत्ती समारंभ केला, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचा खूप आभारी आहे. आपल्या ग्रामपंचायतचा बी मी खूप आभारी आहे. धन्यवाद.
ग्रामपंचायतीने माझा मोठा सन्मान केला, याचा आभार मानतो मी. जे आयुष्यभर कष्ट केले त्याचं फळ आलेले आज. माझे सर्व मुलं चुलीला लागलेले आहे.
आज बैल पोळ्याच्या निमित्ताने जसं बैल वर्षभर राबतो आणि त्याचा मग पोळ्याच्या दिवशी सन्मान केला जातो, परंतु शेतकरी मात्र शेतामध्ये अहोरात्र कष्ट करतो आणि आयुष्यभर करतो. ज्यावेळेस त्याची कार्यक्षमता संपते, त्याला काम होत नाही, त्यावेळेसच मात्र तो रिटायर होतो, कारण त्याचं रिटायरचं वय कधी ठरलेलं नसतं. आज आम्ही एक आगळा वेगळा ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी सन्मान करायचं ठरवलं. आमचे आदर्श शेतकरी आसाराम दगडू आरगडे यांनी आयुष्यभर कष्ट करून शेतीच्या जीवावर आपलं जे कुटुंब आहे ते सधन केलं, मुलांना सोयीला लावलं. अशा शेतकऱ्याचा एक आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून त्यांना आज बैलपोळ्याच्या दिवशी शुभेच्छा देताना ते पण रिटायर झालेले आहेत, म्हणून जगाचा पोशिंदा आज रिटायर होतोय, म्हणून आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने त्यांचा या ठिकाणी रिटायरमेंटचा कार्यक्रम ठेवलेला आहे, सेवानिवृत्तीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि आज शेतकरी सेवानिवृत्ती हा कार्यक्रम जो काय आहे हा आगळा वेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं सुरू करून इथून पुढं जे काही शेतकरी आहेत ते काम करणार नाहीत अशा शेतकऱ्यांना आम्ही सेवानिवृत्तीचा कार्यक्रम करणार आहोत. मी आसाराम तात्या यांना पुढचं जे काही जीवन आहे ते आरोग्यदायी व्हावं याच्यासाठी शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थितांचे भारत आरगडे यांनी आभार मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.